अहिल्यानगरच्या राजकारणात आज मोठी खळबळ उडवणारी घडामोडी घडली आहे. तारकपूर येथील विस्टार हॉटेलमध्ये शिवसेना शिंदे गट नगरसेवकांच्या भाजप प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील उपस्थित होते. कार्यक्रमात नगरसेवक सुभाष लोंढे, माजी नगरसेवक अनिल बोरुडे, युवा सेनेचे महेश लोंढे व अभिजित बोरुडे यांनी अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केलाय. मात्र कार्यक्रमातील सर्वात मोठी ठळक व चर्चेची बाब म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांची अनपेक्षित हजेरी. कोतकर अचानक सभागृहात आले आणि थेट पालकमंत्री vikhe पाटील यांच्या शेजारी जागा घेतली. त्यामुळे सभागृहात आणि अख्ख्या शहरात मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याने भाजपच्या स्टेजवर बसणे हा प्रकार शहरात मोठा चर्चेचा विषय ठरला असून कोतकर भाजपात जाणार का, यावर राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना वेग आलाय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर घडलेली ही घटना राजकीय दृष्ट्या महत्त्वपूर्ण मानली जात असून आगामी समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.